जुन्या मुंबई पुणे महामार्गावर आत्ताचा ओळखला जाणारा खंडाळा घाट म्हणजेच इतिहासकालीन व्यापारी बोरघाट. याच मार्गावर घाटाच्या मध्यावर हुतात्मा वीर शिंग्रोबा धनगराचं देऊळ आहे. याच बोरघाटातील शिंग्रोबा धनगर मंदिराचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. ब्रिटिशांच्या काळात दऱ्याखोऱ्या आणि निसर्गाच्या सानिध्यात शिंग्रोबा नावाचा धनगर राहत होता. शिंग्रोबा पिढ्यानपिढ्या या घाटाच्या कुशीत डोंगर माथ्यावर, डोंगर कपारीत आपले मेंढरं चारायला आणत असे. त्यामुळे त्याला येथील दऱ्याखोऱ्यांची, निसर्गाची, कड्या कपारींची आणि जमिनीच्या भुसभुशीतपणा, कठोरपणाची खडानखडा माहिती होती. इंग्रजांनी सन अठराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे रेल्वे पुण्यापर्यंत आणण्याचा बेत आखला होता. त्यासाठी इंग्रजांनी एका कमिटीची स्थापना केली. ती कमिटी मार्ग कसा काढायचा याचा शोध घेत होती. खंडाळ्याच्या घाटात आले, पण त्यांना काही ठोस उपाय सापडत नव्हता. ते रोज यायचे आणि इकडे तिकडे चाचपडत बसायचे. तिथे वरती घाटात मेंढरांना चारायला घेऊन येणारा शिंग्रोबा झाडाच्या आडोशाला बसून दररोज त्यांची मजा बघत असायचा. शेवटी ते इंग्रज वैतागून काम अर्धवट सोडून जायच्या तयारीला लागले. तेव्हा शिंग्रोबाने त्यांना विचारले, म्या तुम्हाला या भागात रोज बघतोया, काय करायचा बेत आहे तुमचा या डोंगरात? त्यावर इंग्रज म्हणाले, आम्हाला मुंबई ठाणे ही रेल्वे पुण्यापर्यंत घेऊन जायची आहे, त्यासाठी आम्ही रेल्वे रूळ बसवायला जागा शोधतोय, पण काही केल्या योग्य मार्ग सापडत नाही, म्हणून आता हे काम अर्धवट सोडून परत जाण्याचा विचार करतोय. हे ऐकताच शिंग्रोबा म्हणाला, हत्तीच्या एवढंच आहे काय? या मी दाखवतो तुम्हाला रस्ता, चला माझ्या मागणं. यावर इंग्रजांना भलताच आश्चर्य आणि आनंद झाला. ते शिंग्रोबाच्या मागे चालू लागले आणि शिंग्रोबा मार्ग दाखवीत पुढे चालू लागला. अशा प्रकारे शिंग्रोबाने इंग्रजांना घाटावर जायचा सोपा मार्ग दाखविला आणि नंतर इंग्रजांनी त्याला गोळ्या घालून शिंग्रोबाचा घात केला. शिंग्रोबाने दिलेल्या माहितीच्या आधारे आणि वैज्ञानिक तपासणी करून सह्याद्रीच्या काळाक भिन्न डोंगर फोडून रेल्वे मार्ग तयार करण्यात आला आणि त्यावरून रेल्वे गाड्या धुराच्या नळकांड्या उडवीत हॉर्नचा भोंगा वाजवीत डौलानं धावू लागल्या. ज्या ठिकाणी इंग्रजांनी कपाटाने शिंग्रोबाला मारलं त्या जागेवर एकोणीसशे एकोणतीस साली मंदिर वजा स्मारक बांधण्यात आले आणि पुढे धनगराचा आधुनिक देवता म्हणून शिंग्रोबा प्रसिद्ध झाला. या मंदिराविषयी रीतिरिवाज आणि गोष्टी प्रचलित आहे. मंदिरात तांदळा स्वरूपात शेंदुराने माखलेला मोठा तांदळा आहे.
आत त्रिशूळ आणि धनगराची घुंगरू लावलेली काठी ठेवलेली आहे. जेव्हा नवीन मुंबई पुणे महामार्ग अस्तित्वात नव्हता तेव्हा खंडाळा घाट चढताना काही क्षणासाठी एस टी बसेस, बाकीच्या गाड्या तिथे थांबायच्या आणि प्रत्येकाची खिडकीतून बाहेर शिंग्रोबाला नाणे अर्पण करण्यासाठी धडपड असायची. आजही अनेक जण या घाटातून प्रवास करताना थोडा वेळ थांबून शिंग्रोबाचे दर्शन घेऊनच पुढच्या प्रवासाला लागतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.